मित्रांनो, आजचं जे सातबाराचं मैदान झालं त्या मैदानाचा खटावचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय अं, खरसुंडीचा बाब्या आणि सोबत पाहिला अर्जुन. न- काय आनंद आहे आज?
आनंद सांगता येत नाही एवढा आनंद आहे आज.
हा
एक नंबर गाडीने गेलाय, गाडी एकदम जोरात गट सेमी काढला आज, भ- भरपूर आनंद आहे आज.
हा. खरा अं, बैलगाडी मालकाचा आनंद म्हणजे गुलाल अंगावर पडल्यावर तो एक वेगळाच आनंद होता.
वेगळा वेगळा आनंद आहे.
नियोजन कशा पद्धतीने करण्यात आलं?
नियोजन तसं नियोजन झालं होतं नऊ तारखेचं, नंतर सात तारखेला पळवायचं ठरलं, तर सात तारखेला गाडी पळवली.
हा हा
कोराळच्या मामांचं आणि अं, खरसुंडी सोहेल शेठ यांचं बोलणं नियोजन झालं होतं आणि आज गाडी पळवली.
हा हा. बैल अं, एवढं चर्चेत नव्हतं, काय सांगाल म्हणजे कशा पद्धत?
बैल कसा आहे, बैल हे आम्हाला माहीत होतं आमची वस्तू पळणार, पण बैलाला पैरे मिळत नव्हतं, पैरा मिळाला, आज एक नंबर केला.
हा बर. हा. सेमी तर जबरदस्त स्पीड लागलं आणि गटाला पण तेवढं स्पीड लागलं.
होय होय होय.
अं, बैल कसा आहे पळायला त्याबद्दल सांगा. गट, सेमी आणि फायनल कसं स्पीडवर?
बैल कसा आहे, गटाला पळेल त्याच्या डबल सेमीला पळणार, सेमीला पळेल त्याच्या डबल फायनलला पळणार, तिन्ही फेर वाढत जातो बैल, कमी येत नाही अजिबात.
बर. अं, ज्या अर्जुन बैलाचा का- करार झाला तर उर्मिला मॅडमचा काय कॉल वगैरे आला का फायनल नंतर?
हा, शेटना आला होता कॉल, आता शेट शेटना माहिती दे.
हा, काय म्हणाला मॅडम? बर बर. अं, तरी आतापर्यंत हे जे किती फायनल झालेले वगैरे काय सांगाल म्हणजे?
आता तरी आता सलग दोन मैदान एक नंबर आहे.
हा,
हा, पेडगावला एक नंबर, आता हे आज एक बुरकोडीला एक नंबर, सात बारा.
घरचा बैल आहे का घरच्या का खरेदी केलेली?
नाही, खरेदी केलेली आहे जहांगीर शेठ खरसुंडीने, सात महिन्याचं असताना खरेदी.
बर, किती महिन्याचं असताना वगैरे कसं? सात महिन्याचं असताना. अं, मित्रांनो, सोबत सुंदररित्या आज पाहिला अर्जुन. अं, दादस्कर, काय सांगाल आज नियोजन कशा पद्धतीने करण्यात आलेलं आणि काय आनंद आहे आज?
नमस्कार. नियोजन नियोजन शेटणीच केलं तर तिन्ही फेर निर्वाद वर्चस्व पळली गाडी.
हा,
गटाला सुट्टीच पळाली, सेमी तर काय भरपूर अंतराने काढला आणि फायनलला बी सुट्टीच.
आत्ता कुठे असतोय बैल सध्या?
ह्यो कोराळ्यात असतो बारामतीत.
पोर आहे. बर.
हा,
अं, खरसुंडीचं नियोजन पहिल्यांदाच करण्यात आलं. दादा म्हणाले तसं आदत मैदानात पळवायचं होतं बैल, पण ओपनच्या मैदानात नियोजन झालं.
हो, पहिल्यांदा. हो, प आदत मैदान.
मैदान कशा पद्धतीने झालं आज?
मैदान पण पंच कमिटीने एक नंबर रास्ता घेतलं, काय कुठली अडचण नाही.
हा, कसं वाटतं दादा, संपूर्ण टीमच्या अंगावरती गुलाल पडलाय आणि खरं आपण अं, या गोष्टीसाठी झटत असतो, नंबर किती पण येऊ दे.
हो, आपण पळतोय कशासाठी? गुलालासाठीच पळतोय.
हा
नावन गुलाल भेटला म्हणजे बाद झालं, पैशाचं काय
बर, अजून आदतच आहे यार.
काय त्याची देवाची देणगी अजून काय आदतच आहे.
हा, तर तसाच आहे कॉन्स्टंट एवढा पळणारा बैल म्हणजे अर्जुनच दिसतो.
होय होय, अर्जुन बैल एकदम एक नंबर.
हा, अं, तरी दादा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.